स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या वरती चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचे मोठे ठिकाणी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, वन विभाग पद भरतीबाबत सर्वात महत्त्वाचे मोठी अपडेट आहे. वनरक्षकची विद्यार्थी मित्रांनो मेरिट लिस्ट ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, ही मेरिट लिस्ट कशी डाउनलोड करायची, कुठे बघायची, संपूर्ण तुम्हाला माहिती मी प्रोव्हाइड करतो. यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुमचं ग्राउंड, तर ग्राउंडविषयी तुम्हाला मी संपूर्ण माहिती प्रोव्हाइड करतो की विद्यार्थी मित्रांनो तुमचं ग्राउंड कधी होणार आहे, कधी तुम्हाला जायचं आहे, तुमच्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे, कोणकोणते डॉक्युमेंट लागतील, सर्व माहिती तुम्हाला प्रोव्हाइड केली जाणार आहे. फक्त सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून एकही विद्यार्थी चुकता कामा नये. सर्वांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करायचे आणि फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अपडेट अशी आहे की तुम्ही या ठिकाणी बघू शकता, Forest Guard Group C merit list on the basis basis of computer based examination Yavatmal circle. Yavatmal सर्कलची मित्रांनो ही लिस्ट आहे. अशा प्रकारे मित्रांनो सर्व ठिकाणी सर्कलची लिस्ट ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला मित्रांनो तुमचा जे काही पार्टिसिपेंट I D तो दिलेला आहे, यामध्ये तुम्हाला तुमचं नाव दिलेलं आहे, यामध्ये तुम्हाला जेंडर दिलं आहे, यामध्ये तुम्हाला कॅटेगरी दिली आहे की तुम्ही कोणत्या कॅटेगरीमधून अर्ज केलेला आहे आणि यामध्ये तुम्हाला तुमचे मार्क्स दिले आहे. आता मार्क्स म्हणजेच मित्रांनो किती, तर एकशे वीस मार्क्सपैकी तुम्हाला किती मार्क्स मिळाले, म्हणजे मित्रांनो एकशे वीस गुणांपैकी तुम्हाला किती गुण मिळाले. काही विद्यार्थ्यांना एकशे चौदा गुण मिळाले, काही विद्यार्थ्यांना एकशे बारा गुण मिळाले, काही विद्यार्थ्यांना मित्रांनो त्यापेक्षा कमीत म्हणजे एकशे दहा आहे, काहींना एकशे आठ आहे, काहींना एकशे सहा असतील, काहींना एकशे चार आहेत. असे मित्रांनो ठिकाणी गुण आहे. आता बघा मित्रांनो, हे सिरियल वाईज सर्व या ठिकाणी नावे तुम्हाला पाहायला मिळतील. आता यामध्ये तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला सर्व या ठिकाणी माहिती पाहायला मिळते की विद्यार्थी मित्रांनो किती किती गुण किती विद्यार्थ्यांना मिळाले आहे. म्हणजे ही सर्व लिस्ट ठिकाणी तुम्ही ऑफिशियल वेबसाईटला भेट देऊन डाउनलोड करू शकता. तर विद्यार्थी तुमचं नाव तुम्ही चेक केलं नसेल तर तुम्हाला पुन्हा एकदा चेक करून घ्यायचं की तुमचं नाव ह्या लिस्टमध्ये आहे की नाही. त्यानुसार तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी ग्राउंडसाठी जायचं आहे. आता लक्षात घ्या, तुम्हाला लिस्ट कशी डाउनलोड करायची याविषयी मी तुम्हाला माहिती प्रोव्हाइड केली, मेरिट लिस्ट तुम्ही बघितली. आता पुढचा मुद्दा आहे विद्यार्थी मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि शारीरिक पात्रता म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो शारीरिक तपासणी. आता विद्यार्थी मित्रांनो ह्यामध्ये कधी होणार आहे तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, शारीरिक तपासणी वीस तारखेपासून आणखी मित्रांनो स्टार्ट होण्याची शक्यता आहे. वीस तारखेपासून मित्रांनो की स्टार्ट होत आहे, वीस ते विद्यार्थी मित्रांनो चोवीस, लक्षात घ्या वीस ते चोवीस दरम्यान तुमच्या ठिकाणी मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि शारीरिक तपासणी ठिकाणी होणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो आता राहिला मुद्दा या ठिकाणी धाव चाचणी, तर धाव चाचणी कधी स्टार्ट होणार आहे, तीस जानेवारीपासून तुमच्या ठिकाणी धाव चाचणी स्टार्ट होईल आणि विद्यार्थी मित्रांनो तीन फेब्रुवारीपर्यंत तुमच्या ठिकाणी धाव चाचणी चालणार आहे असं ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो ही सर्व या ठिकाणी माहिती मी तुम्हाला प्रोव्हाइड करून दिली आहे की तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे, तुमचं शारीरिक पात्रता चाचणी कधी होणार आहे, नंतर विद्यार्थी मित्रांनो तुमची धाव चाचणी कधी होणार आहे, सर्व तुम्हाला माहिती प्रोव्हाइड केली. तुमची मेरिट लिस्ट कशी बघायची हेही तुम्हाला सांगून दिलेलं आहे.
अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. ही अपडेट आवडली असेल तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी ग्राउंडची प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुम्हाला जर चांगले गुण ग्राउंडमध्ये मिळाले तर ग्राउंडचे प्लस लेखीचे असे टोटल मिळून तुमचं मेरिट बनेल आणि त्यानुसार तुमचं सिलेक्शन होणार आहे. म्हणून सर्वांनी चांगलं प्रॅक्टिस करून ठेवायची आहे. अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.